शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.
रामायण आणि महाभारत काळात राक्षस ऋषीमुनी आणि मानवांना त्रास देत असत आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी देवांना अवतार घ्यावा लागला. मात्र कलियुगात मानवांमध्येच राक्षसी गुण अवतरले आहेत, ज्यामुळे लहान मुली अत्याचाराला बळी पडत आहेत. या मानवरूपी राक्षसांचा बंदोबस्त करण्यासाठी मुलींनी स्वतः महाकाली आणि चंडीचे रूप धारण करावे, असे हभप ज्योतिताई धनाडे यांनी प्रतिपादन केले आहे. नगर तालुक्यातील वाळकीचे दैवत समाधीस्थ महेंद्रनाथजी महाराज यांनी पंचेचाळीस वर्षांपूर्वी श्रीराम जन्मोत्सव सुरू केला. त्यांच्याच प्रेरणेने सुरू झालेल्या श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आयोजित केलेल्या संगीतमय शिवमहापुराण कथेस प्रारंभ करण्यात आला. हभप ज्योतिताई धनाडे यांनी अमृतमय वाणीतून कथेचे पहिले पुष्प गुंफताना महिलांना स्वरक्षणाचा संदेश दिला. वाळकी येथील श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यात गुरुमाता सुभद्रा काकू, हभप ज्योतिताई धनाडे आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शिवमहापुराण कथेला सुरुवात झाली. यावेळी नाथसेवेचे स्वयंसेवक आणि नाथभक्त उपस्थित होते. कथेचे पहिले पुष्प गुंफताना ज्योतिताई धनाडे म्हणाल्या की कलियुगातील लोक धार्मिकतेऐवजी इतर गोष्टींमध्ये रममाण झाले आहेत. पूर्वीची माणुसकी कलियुगात संपली आहे, त्यामुळे माणूस राक्षसासारखा वागत आहे. लोकांनी राक्षसी वृत्तीतून बाहेर येण्यासाठी शिवमहापुराण कथा श्रवण करून आत्मसात केल्यास त्यांचे जीवन सार्थक होईल. मुलांना संस्कारित करण्यासाठी त्यांच्या हातात मोबाईलऐवजी धार्मिक कथा आणि महापुरुषांच्या जीवनचरित्रांची पुस्तके द्यावी, तरच आजची तरुण पिढी योग्य मार्गावर येईल, असा संदेश ज्योतिताई धनाडे यांनी उपस्थितांना दिला.
जेणेकरून अखंड भगवान भोलेनाथांच्या जवळ जे आहेत, प्रत्येक चराचरामध्ये शिवलिंग आहे. शिवकथा ऐकत असताना आपण पहा, बेलपत्राला तीनच पानं का, त्रिपुंड्र का, त्रिशूळाला तीनच का? त्रिशूळ आपण पाहतोय, आपण भस्म लावतो, भस्म परिधान करत असताना त्याला त्रिपुंड्र म्हणतात. गळ्यामध्ये रुद्राक्षाचा मणी परिधान करावा. रुद्राक्षाचं झाड नेमकं कशापासून प्रगट झालेलं, कशापासून निर्माण झालेलं आहे? रुद्राक्षाचं झाड भगवान भोलेनाथांच्याच एका अवयवापासून निर्माण झालेलं आहे. ती नेमकं काय, ही कथा सांगणार आहे तुम्हाला. महादेवाला आपण शिवलिंगावरती बेलपत्र वाहतो. बेलपत्र वाहावं, पण उलट वाहावं की सोयीचं वाहावं? एक लोटा जल सब समस्या का हल. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एक लोटा जलधारेमध्ये. फक्त रोज एक लोटा जलधारा व्हायची.
नारायण श्रीमन्नारायण मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
प्रतिनिधी ज्ञानदेव गोरे, वाळकी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.